नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुमच्या परिवारामध्ये कोणी माझी लाडकी बहीण या योजनेचा अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. लवकरच तिसऱ्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी पाठवले जाणार आहेत. तसेच ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेला आहे त्यांना पण या ठिकाणी पैसे मिळणार आहे. जे पैसे आहे हे तुम्हाला 15 सप्टेंबरला येणार होते, पण काही कारणास्तव हे पैसे तुम्हाला उशिरा मिळत आहे. त्याचे कारण काय आहे याबाबतची माहिती स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलेली आहे. तसेच राष्ट्रीय उपमुख्यमंत्री devendra fadvnisजी आणि अजित पवारजी यांनी पण त्याचे पैसे केव्हा मिळणार आहे, केव्हापर्यंत घेऊ शकता हे संपूर्ण माहिती कालच्या मेळाव्यामध्ये सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा, यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रश्नाची उत्तरे मिळून जाईल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या केवायसीसाठी अनेक महिला रात्रीपासून बँकेत रांगा लावत असल्याचं वृत्त मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलं होतं. पाहुयात मुख्यमंत्र्यांनी काय पोस्ट केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याचे केवायसी करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकांपुढे रांगा लावत असल्याचं वृत्त बघितलं. माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमचा हा भाऊ या योजनेवर व्यक्तिशः देखरेख करतोय, काळजी करू नका.
मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे, मी खोटं बोलणार नाही. या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे. काल मी 4600 कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. उद्याच्या भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही विरोधक फक्त लाडक्या बहिणी नाहीत, लाडके भाऊ पण आहेत. सगळी जनता आमची लाडकी आहे. त्याच्यामुळं कुणी असं वाटून घेऊ नका की आम्हाला काही मिळेल का नाही. सर्वांना दिलं जाईल आणि हे सर्वांना दिलं जाईल आणि हे देत असताना विकास कामाला देखील हे महाराष्ट्र सरकार पैसा कमी पडू देणार नाही. डेव्हलपमेंट पण चालू ठेवेल. या राज्याचा सर्वांगीण विकास करण्याचं काम एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आमचं सगळं सरकार त्या ठिकाणी करेल, अशा प्रकारचा शब्द देतो.
कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे चाललेले आहेत. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत. कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे चाललेले आहेत. सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत. काळजी करू नका. आम्ही मार्च पर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू. त्याच्या पुढच्या मार्च 2026 पर्यंतचे पैसे ठेवू. शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात, पण तजवीज अशी केली आहे काहीही झालं पुढचे 5 वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे. तर यामध्ये तिघांनी आपली प्रतिक्रिया लाडकी बहीण योजनेबाबत सांगितलेली आहे आणि स्वतः महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी पण सांगितलेले आहे या सप्टेंबरच्या शेवटी शेवटी तुम्हाला तिसऱ्या हप्त्याचे पैसे आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहे तर त्यांना पण या योजनेचे पैसे दिले जाणार आहे. बऱ्याचशा महिलांना हा विचार पडत असेल की हे पैसे आपल्याला उशीर का मिळत आहे, जे पैसे तुम्हाला 15 सप्टेंबरला मिळायला पाहिजे होते ते पैसे तुम्हाला सप्टेंबरच्या शेवटी शेवटी का मिळत आहे. अगोदर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरत होते आणि यामध्ये सर्वच जे महिला अपात्र होत्या त्यांनी पण या ठिकाणी अर्ज भरलेले आहे. त्यांनी जी अटी नमूद केलेल्या होत्या, ज्या अटी ज्या महिलांना लागू नये त्यांना पण या ठिकाणी पैसे आलेले आहे. तर याची काळजी म्हणून आता तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरायला सांगितलेले आहे. हे पण तुम्हाला अंगणवाडी सेविकेमार्फतच भरता येणार आहे. जे पात्र महिला आहे त्यांनाच या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. जे अपात्र महिला आहेत त्यांचे अर्ज रिजेक्ट करून फक्त पात्र महिलांना अर्ज या ठिकाणी पाठवला जाणार आहे. प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी करून त्यामध्ये जे महिला पात्र आहे त्यांनाच फक्त या ठिकाणी 1500 रुपये पाठवल्या जाणार आहे आणि इतर महिलाचे अर्ज या ठिकाणी रद्द केल्या जाणार आहे. कारण सप्टेंबरमध्ये जे महिला अर्ज भरत आहे ते ह्याच विचार करत आहे की सर्वच महिलांना पैसे या ठिकाणी आलेले आहे, आपण अपात्र आहोत तरी आपल्याला या ठिकाणी पैसे येऊ शकतात. ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहे त्यांना ज्या अटी लागू नाही त्यांना या ठिकाणी पैसे मिळणार नाही. फक्त जे पात्र महिला आहे त्यांनाच या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. म्हणून तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळण्यासाठी ह्या उशीर लागत आहे. ज्या महिला पात्र आहे त्यांना 100% या ठिकाणी पैसे येणार आहे, कारण स्वतः मुख्यमंत्री हे या ठिकाणी लक्ष देऊन आहे, म्हणून सर्वच पात्र महिलांना या ठिकाणी 100% पैसे मिळणार आहे. येणारे पैसे 25 ते 30 सप्टेंबर दरम्यान 100% तुम्हाला पाठवले जाणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.